कलेक्टर ऑफिस सोलापूरमार्फत आपदा मित्र आपदा सखी याचं प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्र शासनानं हा घेतलेला हा उपक्रम खरंच आपत्तीमध्ये खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या आपत्ती येतात त्या आपत्तीमध्ये जो वर्ग मदतीसाठी लागतो, मदतीसाठी जी लोकं येतात त्यांना मदत कशी करावी, काय करावी याची माहिती नसते. त्याला सुद्धा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे की आपदा मित्र आणि आपदा सखी यामार्फत सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यातील निवडक असे प्रत्येक भागातले आशा वर्कर्स असतील, पोलीस आहेत, त्यानंतर कॉलेज लेवल युवा युवती तरुण, त्याचबरोबर नदीमध्ये बोट चालवणारे व्यक्ती असतील किंवा नावाडी एक संस्थेची काही लोकं असतील, या सगळ्यांना यामध्ये पार्टिसिपेट करून कलेक्टर ऑफिसच्या मार्फत आपत्ती व्यवस्थापन विभाग चे प्रमुख जे डोले सर आहेत यांच्या अंतर्गत या ठिकाणी सगळे कोर्स सुरू आहे. यामध्ये मी स्वतः Prashant Shende, I R A Indian rescue अकॅडमीमार्फत आम्ही या सगळ्यांना प्रशिक्षण देत आहोत. आपत्तीमध्ये कशा पद्धतीनं कार्य केले पाहिजे, ग्राउंड लेवलला आपदा मित्र आणि आपदा सखी यांचे कार्य काय आहे, त्याचबरोबर प्रत्येक आपत्तीमध्ये कशा प्रकारे आपण पुढाकार घेतला पाहिजे आणि प्रशासनाला आणि जे स समाज आहे, समाजामधले काही लोकं असतात जे आपत्तीमध्ये अडकलेले आहेत त्यांना कशा पद्धतीने एक दुवा म्हणून काम करायचं आहे, त्यांना कशी मदत करायची आहे, हे या ठिकाणी या सर्वांना प्रशिक्षण दिलं जातं आहे. यामध्ये प्रथमोपचार असेल, त्यानंतर बोट चालवणे असेल, नैसर्गिक आणि मानवनिर्मित ज्या आपत्ती आहे त्या आपत्तीमधली सर्व माहिती आणि त्यामधले काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काही करू नये ह्यासुद्धा गोष्टी यामध्ये शिकवल्या जात आहेत. यामध्ये सगळेच फायरचं असेल किंवा जीवनावश्यक ज्या काही आपल्याला आपत्ती येतात ज्याला प्रत्येक वेळेला सामोरं जावं लागतं, तर प्रशासनासोबत इतर टीम, रेस्क्यू टीम येईपर्यंत आपण आपला आणि इतरांचा जीव कसा वाचवायचा आणि प्रशासनाला याची कशी माहिती द्यायची आणि वेळीच त्या आपत्तीला कसं शमवायचं, म्हणजे तिला कशी थांबवायची, याचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे आणि ते व्यवस्थितरित्या या ठिकाणी संपन्न होत आहे.
कशासाठी वापरतो माहिती का? ऍक्सिडेंट झाला, भिंत पडली, घर पडलं, गाडी उचलण्यासाठी किंवा दरवाजा असा फसलाय त्या ठिकाणी, तर त्यांनी ऑपरेट करून दाखवलं, तुम्ही लक्ष द्या. त्याला पाठीमागे बटन आहे बघा. आता
दरवाजा उघडत नाही.
त्यावेळेस एखादं एखाद्या ठिकाणी आहे ना,
माईकमध्ये बोला.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला आहे, आतमध्ये माणसं अडकले, त्यावेळेस बघा स्पीड होत आहे. एखादा दरवाजा तोडायचा, एखादी भिंती तोडायची एखाद्या ठिकाणी आपल्याला हे करण्यासाठी ह्याच्यामध्ये वेगवेगळे ह्याचे टूल्स असतात कट करण्यासाठी. आता बघा, आपण एखाद्या ठिकाणी हा हा जॅक लावला आणि भरपूर दहा ठिकाणी दहा टन, आठ टन, पाच टनच्या मोठ्या मोठ्या गाड्या असतात, मग कसे उचलणार त्या खाली माणसं सापडले जातात. आता बघा, हे याने ऑटोमॅटिक वरती जातो. दहा टनापर्यंत त्याचा कॅपॅसिटी आहे ह्या जॅकची. हातावरून उचलतो आणि हा आणखीन वरती निघतो, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. किंवा असं एखाद्या ठिकाणी भिंत वगैरे किंवा असं शेमट आहे त्यांना असं आपण पसरवण्यासाठी पण वापरू शकतो. बस बस.
हे सळ्याचे बार असतात ना, मोठे मोठे बार, ते सुद्धा याने सहज कट करता येतात. म्हणजे आता जॅक बघितला, स्लॅब वगैरे पडलेला असेल.
त्याचा स्प्रेड होतो, त्याच्या आतमध्ये सापडलेला जंतू वगैरे कट होतो. कोण ऑपरेट करणार असेल तर करा. आता एखादा कशाखाली त्याच्यावर उभा राहतात माणूस तरी काय होत नाही. म्हणजे ही काहीच वजन आहे, त्या गाडीचं पण वजन पेलू शकतो आपण. जसं आपण हे उचलतो तसं आपल्याला सपोर्ट पाहिजे ना माणूस काढायला. समजा हे बाजूला निघालं, त्यासाठी आपण सपोर्टसाठी हा जॅक वापरतो. लक्षात येत आहे. त्यानंतर आता ज्यावेळेस झाड पडलंय कुठे काय अडचणीत, त्यावेळेस इमर्जन्सी आपत्ती व्यवस्थापन येते, त्यावेळेस आपण वापरतो. म्हणजे गण आपल्या साध्या भाषेत. पण हा हॅमर आहे ना बाहेरून देशात आलेला आहे आणि चांगल्या प्रकारचा असतो. ज्यावेळेस वापरतो आपण त्यावेळेस किती पण मोठं झाड असू द्या ना, इझी. म्हणजे काय आहे की आपण हँड गर्डर म्हणजे हाताने वापरू शकतो त्याला, मॅन्युअल. हा मशीन काही ताकद लागत नाही. म्हणजे आता हे बघा पडते ना, सोडून द्या, नुसतं सोडून द्या वरनं. तुम्ही ठोंबा कसं मारता फुटताना, गेला तो ठोंबा जमाना पण. हा इझी एकदम एकदम इझी मारते ते ना, एकदम इझिली मारतायत त्यांना, जसं विशेष काय नाही, मारू द्या. हा ऑपरेट करायला लावायचा उद्देश काय की त्यांना त्याच्याबद्दल माहिती आहे. अग्निशामक दलामध्ये हे B S L breathing apparatus set म्हणजे श्वसन उपकरण, हे आमचं लय मोठा हा काय माहिती का, काय लक्षात येतंय तुमच्या? फायर बॉल तुम्ही कुठेतरी बघितला असेल.
फायरबॉल, हा, नाहीतर लेकरं खेळायचे आपल्या घरी असल्यावर. घरात ठेवा. आपण सामान्य नागरिकांनी, सुज्ञ नागरिकांनी हा बी एस एफ हा फायरबॉल किंवा एक्सटिंग्विशर घरात ठेवावा. ज्यावेळेस आग लागते ना त्यावेळेस आग कधीही रौद्र रूप म्हणजे एकदम लहान असते. तुम्ही सहज जरी माती टाकली, पाणी टाकलं तरी विझते. त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. बी एस एफ त्यांनी कसा परिधान केला बघा, त्याच्यात फक्त शुद्ध हवा आहे, नॉर्मल, त्यांना काही जाणवत नाही, आपल्यासारखीच हवा घेता येते.
आता हे कोणाला घालायचं? चालू आवाज येण्यासाठी त्याला कळतं आपल्याला की बाबा इकडे बाहेरची हवा घेत नाही, बीएसएफच्या हंडीमध्ये हवा घेते त्यांना.
त्याला आपला आवाज जात नसतो, त्याचा स्पीच ट्रान्समीटर आहे, पण आपला त्याला जास्त आवाज जात नसतो, पूर्ण पॅक असल्यामुळे त्याचा बाहेर येतो,
करमाळा फायर टीम आहे शिकल्या.
म्हणून त्यांना सवय. हा आवाज कशाचा माहिती का? वॉर्निंग विसल असते. म्हणजे ह्यामध्ये तीनशे बारा हवा भरली जाते. हे पंचेचाळीस मिनिटं चालतं. किती मिनिट? पंचेचाळीस मिनिट, चाळीस.
आणि समोर हात ठेवायचा म्हणजे अनबॅलन्सिंग होत नाही.
त्यांच्या पायाच्या शेप बघा, पाय पण असे असले पाहिजे तर, नाही तर तुमचा तोल जाणार. तुम्ही जर असे उभा राहिले तर मागे सरकणार, त्या प्रेशरमुळे मागे सर.
नाव अभिजित सर्जेराव आयदंडे, मी माळशिरसमधून आलेलो आहे. आपत्ती व्यवस्थापनसाठी मी सोलापूरमध्ये सध्या आलेलो आहे. इथं सकाळी नऊपासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ट्रेनिंग आहे व्यवस्थितपणे. आणि आपल्यासाठी आज फायर ब्रिगेडचं पण आपल्याला हे घेतलेलं आहे, डेमो घेतलेला आहे. त्यांनी पण व्यवस्थितपणे पूर्ण माहिती दिलेली आहे आम्हाला.
नमस्कार, मी पंढरपूरवरून इथं प्रशिक्षण घ्यायला आले. अगोदर अगोदर आम्ही पंढरपूरमध्ये जे नावेतून लोकांचा जीव वगैरे वाचवत होतो, ते आमचं काम बघितलं, आमच्या डोले साहेबांनी बघितलं काम आणि कलेक्टर साहेबांमार्फत आम्हाला प्रशिक्षण देण्याचं इथं काम केलं, शिकवण्याचं काम केलं. आम्ही तिथं प्रशिक्षण शिकवायला शिकायला आलेलो आहे. सकाळी आम्हाला प्रशिक्षण पेटीपासून सुरुवात ते पूर्ण कसं काय प माणसांना वाचवायचं, कशा प्रकारे वाचवायचं किंवा कुठं आपत्ती आली तर कसं आपण तिथं जाऊन म प्रशिक्षण त्याचा जी आपण शिकलेलो आहे ते कसं आपण उपयोग करायचा, माणसाला कसं वाचवायचं किंवा या अशी सगळ्या गोष्टी आम्हाला त्या शिकवल्या. आज इथं ॲम्ब्युलन्स अग्निशामक आणून इथं आम्हाला त्याचे लाईव्ह डे डेमो दाखवले की याचा उपयोग कसा करायचा आणि कसा नाही, ही याचं प्रशिक्षण दिलेलं आहे.
नमस्कार. या ठिकाणी आपण सर्वजण जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आपदा मित्र आपदा सखी म्हणून आम्ही ट्रेनिंग घेत आहे. माझं नाव आहे राजश्री प्रकाश तोरनळी. मी दक्षिण सोलापूर औराद गावामधून आलेली आहे. आम्ही या ट्रेनिंगमध्ये खूप काही असं शिकायला भेटत आहे की आम्ही आजूबाजूच्या काही ॲक्सिडेंट असतात म्हणा, काय अपघात म असतात, जाता येता आम्ही बघत असतो, पण त्या ठिकाणी जाऊन काय करायचं आम्हाला अजूनसुद्धा माहिती नव्हतं. पण या ट्रेनिंग मा मार्फत छोट छोट्या जखमावर आपण उपचार कसं कर म्हणजे प्रथम उपचार कसं करायचं आणि त्यानुसार जर खूपच क्रिटिकल असेल तर त्यांना उचलून वगैरे कसं घेऊन जायचं, त्या ॲम्ब्युलन्समध्ये कसं पोच करायचं, त्या हॉस्पिटलपर्यंत कसं पोच करायचं, हे सर्व ट्रेनिंग ट्रेनिंग आम्ही शिकलो. आणि क एखाद्या ठिकाणी बेशुद्ध माणूस अवस्थेत पडला, म्हणजे हृदय बंद झालं, पल्स वगैरे बंद झाले, तर त्या ठिकाणी आम्हाला काय करायचं हे सुद्धा आम्हाला काही माहिती नव्हतं. पण आज सी पी आर या माध्यमातून आम्हाला ही ट्रेनिंग ही मिळाली आणि आज देवदूत गाडी, महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन ही गाडी आम्हाला खूप काही असं दाखव म्हणजे आम्ही येता जाता बघत होतो ही गाडी जाती येते, पण कशासाठी हे काही आम्हाला माहिती नव्हतं. पण आज प्रत्यक्षात ह्या ट्रे ट्रेनिंग दरम्यान आम्हाला बघायलासुद्धा मिळालं आणि आम्ही एक्सपिरियन्ससुद्धा घेतलो. ह्या सर्व सरांचे मी धन्यवाद करते की हे सग सर्व आम्हाला ट्रेनिंग दिली, आम्हाला माहिती दिली आणि भविष्यात जाऊन आम्हाला उपयोगी पडेल. धन्यवाद.
नमस्कार. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आपदा मित्र आणि आपदा सखी हे प्रशिक्षण चालू झालेलं आहे आणि मागचे सहा ते सात दिवस झाला आम्ही ह्या प्रशिक्षणामध्ये आहोत, प्रशिक्षण घेत आहोत. तर माझं नाव आहे सोनिया अरविंद चौगुले, मी मूळची सोलापूरचीच आहे. तर आपदा मित्र आणि आपदा सखी ह्या ह्याचा मुख्य उद्देशच हा आहे की ग्राउंड लेवलला जाऊन कसं काम करायचं आहे. ग्राउंड लेवल म्हणजेच काय की बेसिक ज्या आपत्ती निर्माण होतात त्या आपत्तींमध्ये आम्ही कसं आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर काही एखादी घटना घडली असेल तर तिथं आम्ही कसं मदत करू शकतो, ह्या ह्याचा हा मुख्य उद्देश आहे. आणि मागचे सहा दिवस आम्ही आपत आपत्ती म्हणजे काय आणि एक्झॅक्टली आपत्ती सम आपत्ती उद्भवल्यानंतरनं काय काम करायचं, कुठली आपत्ती आहे, हे जे बेसिक ट्रेनिंग ते आम्ही व्यवस्थित घेत आहोत सहा दिवसापासून. आणि मागच्या सहा दिवसामध्ये आम्ही बऱ्याच काही गोष्टी शिकवल्या आहेत. दोन्ही सरांनी आम्हाला व्यवस्थित एकदम आपत्ती व्यवस्थापन काय आणि जर समजा आपत्ती आलीच तर आपण तिथं कसं काम केलं पाहिजे शांत राहून, हे सुद्धा त्यांनी शिकवलं आहे. आणि आता सध्या तर thanks to Devdoot team की ते आले आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की अग्निशमन दल एक्झॅक्टली काय काम करतं आणि त्यांनी आम्हाला काही बेसिक गोष्टी शिकवल्या की बाबा आपण पण ते कसं जर समस्या उद्भवली तर करू शकतो. तर thank you.
कार्यालय सोलापूर येथे मी वेळापूरवरून आले, आशा वर्क्समधून आले आणि ट्रेनिंगसाठी इथं आम्ही आलो आहे सगळे.
नैसर्गिक आपत्ती येणारी आणि मानवनिर्मित येणारी आपत्ती आप आपत्ती हे आपदा मित्र सखी असं ट्रेनिंग आहे. आणि जसे आपल्याला कुठले संकट येईल काय, आपण अगोदर कसं अलर्ट राहायचं, भूकंप येतात, ज्वालामुखी वगैरे असं नाही का, नैसर्गिक निर्मिती होते ती, त्याच्यासाठी आपला म्हणजे आपण तात्पुरता विलाज कसा करायचा, तात्पुरतं नंतर ना कसं त्यांच्यावर हे करायचं. आता हे आज आमच्या आम्हाला फायर ब्रिगेडवाले आले आणि त्यांनी प्रत्यक्षात आम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलं. स्वतः आम्ही ते हातात घेऊन त्यांच्या त्या वस्तू हे सगळं कसं करायचं, एखाद्या बिल्डिंगवर आग लागली काय लागलं तर ते आपण कसं ते बचाव करायचा, त्या व्यक्तीचाही जीव वाचवायला लागतो आणि आपलाही जीव सुरक्षित ठेवून ते कसं वाच बचाव करायचा हे आम्हाला सरांनी सांगितलं आणि खूप छान ट्रेनिंग होतं. ही आपदा मित्र सखीमधून आम्ही एवढंच शिकलो की आपण एखाद्याचा जीव कसा वाचवू शकतो आणि आपला जीव सुरक्षित ठेवून दुसऱ्याचा जीव वाचवणं म्हणजे हे आपदा मित्र सखीचे मुख्य उद्देश आहे. ठीक.